नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण लग्न पंक्तीतला आचारी स्टाईल मसाले भात बनवणार आहोत. यासाठी कुठलाही मार्केटचा मसाला न वापरता ताजा मसाला व एक सिक्रेट वाटण बनवून आपण हा भात करणार आहोत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता या मसाले भाताच्या सुंदर रेसिपीला सुरुवात करूया. मसाले भातासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. याऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ घेऊ शकता. यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे. यामध्ये मी कापलेला फ्लॉवर घेतलेला आहे, बारीक कापलेलं गाजर घेतलेलं आहे, बारीक कापलेली वांगी व बारीक कापलेली बटाटे पाण्यात टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची व त्यानंतर हिरवा वाटाणा इथे आपण घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यात ॲड करू शकता किंवा आवडत नसेल तर स्किपही करू शकता. मसाल्यांमध्ये इथे आपण आता एक चमचा धने, चार सुक्या लाल मिरच्या, आठ ते दहा काळी मिरी, सहा ते सात लवंग आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तीन ते चार हिरवी वेलची व स्टार फूल घेतलेला आहे. मसाले भाताच्या वाटणासाठी इथे आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले आहे. यासोबतच आपण आल्याचे तुकडे घेतलेले आहे. सहा ते सात अखंड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे व थोडीशी कोथिंबीरही वाटण्यासाठी घेतलेली आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला तांदूळ हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, ज्यामुळे त्याच्यावर जे स्टार्च असतं ते निघून जातं. तांदूळ आपले धुवून झालेत, आता हे साईडला ठेवून पुढच्या रेसिपीकडे वळूया. यानंतर आपल्याला भातासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. आलं, मिरची, खोबरं व कोथिंबीर हे आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे व पाणी न वापरता याचं आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. इथे पाणी न वापरता अशा प्रकारचं जाडसर वाटण आपलं तयार झालं आहे. गॅसवर एका पॅनमध्ये सर्व खडे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगले भाजून घ्यायचे आहे, ज्यामुळे त्यांचा फ्लेवर हा व्यवस्थित रिलीज होईल. मसाले हे इथे आपल्याला फक्त थोडे गरम करून घ्यायचे आहेत, खूपही जास्त मसाले आपल्याला इथे भाजायचे नाहीत. मसाले आपले आता भाजले गेलेत, काढून घेऊ आणि त्यांना थंड करून मिक्सरमध्ये याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बघा, इथे मसाले भातासाठी लागणारा ताजा मसाला आपला तयार झालेला आहे. बाजारचा कुठलाही मसाला न वापरता एवढाच मसाला भातासाठी आपल्याला वापरायचा आहे. यानंतर गॅसवर एका कढईमध्ये इथे मी दोन ते तीन चमचे तेल गरम व्हायला ठेवलंय. याऐवजी तुम्ही इथे साजूक तुपाचाही वापर करू शकता. यात आपल्याला दोन तीन तमालपत्र टाकून घ्यायचे आहे. यानंतर एक चमचा जिरे टाकून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर यात आपल्याला सर्व कापून घेतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. पहिल्यांदा मी फ्लॉवर टाकून घेतला, त्यानंतर शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो व बारीक चिरलेला गाजर आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
यानंतर यामध्ये आपल्याला हिरवा वाटाणा टाकून घ्यायचा आहे. हे टाकून झाल्यानंतर यात बारीक चिरलेले वांगे व बारीक चिरलेला बटाटा टाकून घेतला. आता या सर्व भाज्या आपल्याला तेलामध्ये पाच ते सहा मिनिट मऊ होईपर्यंत चांगल्या परतून घ्यायच्या आहे. कढईऐवजी इथे तुम्ही मसाले भात कुकरमध्येही करू शकता, परंतु मोकळा शिजवल्यामुळे मसाले भाताची टेस्ट ही आणखीनच जास्त वाढते. इथे भाज्या आपल्या परतल्या गेल्या आहेत व मऊ झाल्या आहेत. यात आपल्याला आता जे कच्चं वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. यात लगेच आपल्याला आता ताज्या मसाल्याची पावडरही टाकून घ्यायची आहे. या सर्व भाज्या आता कच्च्या वाटणासोबत व मसाल्यासोबत सहा ते सात मिनिट चांगल्या परतून घ्यायच्या आहे, ज्यामुळे वाटण व मसाले भाज्यांसोबत एकजीव होईल व भाताला आपल्या छान चव येईल आणि सगळे फ्लेवरही रिलीज होतील. इथे कलरसाठी अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतली. हळद पावडर मिनिटभर चांगली मिक्स करून घेतली. यामध्ये आता आपल्याला धुवून ठेवलेले तांदूळ हे टाकून घ्यायचे आहे. बघा, इथे तांदूळ आपण टाकून घेतले आहे आणि आता हे तांदूळही आपल्याला भाज्या, वाटण व मसाल्यांसोबत तीन ते चार मिनिट एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, ज्यामुळे मसाले व वाटण हे व्यवस्थित तांदळांसोबत मिक्स होईल. तर बघा, इथे तांदूळ हे एकजीव होईपर्यंत आपले परतून झालेले आहे. यात आता मी गरम करून ठेवलेले दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. इथे गरमच पाणी आपल्याला भातासाठी वापरायचे आहे. इथे तांदूळ तुम्ही कोणता वापरला आहे व तो किती शिजल्यानंतर फुगतो या अंदाजानुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून मोकळाच झाकण न ठेवता पहिल्यांदा पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमवर आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. नंतर लो फ्लेमवर झाकण ठेवून नऊ ते दहा मिनिट आपल्याला आता हा मसाले भात शिजवून घ्यायचा आहे. नऊ ते दहा मिनिट आता झालेले आहेत. झाकण खोलून बघूया. भात आपला पूर्णपणे शिजलेला आहे. भात हा व्यवस्थित मोकळा शिजला गेला आहे व त्याला रंगही खूप छान आलेला आहे. तर आता आपण हा भात चेक करून बघू. तर बघा, इथं चेक केल्यानंतर तुम्ही बघू शकता भात हा आपला छान शिजलेला आहे. यावर आता कापलेली कोथिंबीर व तळलेले काजू हे आपण गार्निशिंगसाठी टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे कोथिंबीर आणि काजू टाकून घेतलेले आहे. तर बघा, इथे आपला लग्न पंगतीतील आचारी स्टाईल मसाले भात हा तयार झालेला आहे. यात आपण कुठलेही बाजारचे मसाले न वापरता अतिशय चविष्ट व भन्नाट असा मसाले भात हा तयार झालेला आहे. यात आपण कांदा व लसणाचाही वापर केलेला नाही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.